श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्यास भक्तांवर विशेष कृपा होते. श्रावण महिन्यामध्ये पूजेला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व श्रावण सोमवार व्रतकथेला सुद्धा आहे. तर चला जाणून घेऊया की काय आहे ती कथा. तर श्रावण सोमवाराची व्रतकथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि महादेव प्रसन्न होतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. मध्येच कथा सोडण्याचे पाप तुम्ही करू नका. ही कथा संपूर्ण ऐका. एका शहरामध्ये खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हती. मुलं बाळं नसल्यामुळे तो खूप दुःखी राहत होता. संतानासाठी तो दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाली की हे प्रभू, सावकार तुमचा मोठा भक्त आहे, मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो, त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की हे पार्वती, हे जग कर्माचे आहे, ज्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसे त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणं ऐकावेच लागले. महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान नाही, तरीही मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त 12 वर्षच जगेल. माता पार्वती आणि महादेवाने हे संभाषण सावकार ऐकत होता, त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख, आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार चिंतेत सुद्धा होता. मुलगा 11 वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेमध्ये यज्ञ करून त्यांनी ब्राह्मणाला भोजन दिले. एका राज्यात ते दोघे जण पोहोचले. तेथे राजाच्या मुलीचे लग्न होते, पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेला राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलांवर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबतच राजकुमारीचा विवाह पार पाडला. सावकाराच्या मुलानं प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगत, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे, तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला.
ते दोघंजण काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोग असा झाला की त्या क्षणी महादेव आणि माता पार्वती तेथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून माता पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आईवडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणू लागली. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवनदान दिले. त्यानंतर यज्ञ करून ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला होता त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्यांच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर माझा मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवाराच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवाचे आभार मानले. त्यामुळे सोमवाराच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवार व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत, नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.